दादा अं, दादा तुमचं पूर्ण नाव सांगा
नमस्कार. जगन्नाथ शिवराज जाधव, राहणार केदारवडगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
आणि आणि मोबाईल नंबर सांगा बरं दादा तुमचा.
त्र्याण्णव सत्तर एकोणपन्नास ऐंशी त्र्याऐंशी.
हां, जगन्नाथ पाटलाच्या शेतावर आपण आज एक दहा ते बारा दिवसाखाली विद्युत आणि स्वाधीन हे औषध घेतलेलं होतं. तर आज त्यांच्या तुरीची परिस्थिती पाहण्यासाठी इथं आपण आलेलो आहोत. हे बघा, त्यांचा कुठल्याही जरी फांदीला जरी हे घेतलेलं आहे तर दोन कांड्याचं त्यांचं अंतर पूर्ण हे झालेलं आहे तुरीचं. हे बघा, इकडे घ्या या थोडं. हे बघा, ही फांदी आहे, दोन कांड्यामधलं अंतर पूर्ण त्यांचं. आणि जगन्नाथ पाटलाच्या बाजूच्याच ओळीला त्यांनी कोणतंही औषध घेतलेले नाही, तरी आपण त्या प्लॉटमध्ये थोडंफार जाऊया. ती बघा, त्यांची कुठलीही फांदी घ्या आता जगन्नाथ पाटलाच्या बघा, ह्या फांदीमध्ये फरक, विद्युत आणि स्वाधीन या फांदीला कुठलंच काहीच घेतलेलं नाही आपण. तर पाटील, नेमकं तुम्हाला याच्यामधलं काय फरक वाटला?
<clears throat> त्याला जास्त कण आहे, याला कमी आहे.
हां
आणि फूल लांब लांब बी आहे, त्याच्यापेक्षा कमी आहेत. ते आहे ते जास्त आहेत, ते आहे ते कमी आहेत.
हां हां दोन कांड्यामधलं फांदीचं अंतर पूर्ण त्याचं जे आहे ते.
फांदीचं अंतर बी आहे आणि फूल याला कमी प्रमाणात आहे, त्याला जास्त प्रमाणात लागलेलं आहे.
पण नेमकं काय वाटलं पाटील तुम्हाला?
फरक आहे साहेब, शंभर टक्के फरक आहे,
फरक आहे का? पण विद्युत हे औषध आता बाकीचे इतर शेतकऱ्यांना पण तुम्ही सांगशाल ना आता, विद्युत आणि स्वाधीन हे औषध काय आहे बाबा म्हणून?
शंभर टक्के साहेब. हो हो, आवश्यक, शंभर टक्के सांगू शकता.
हो
आणि सर <clears throat> त्यातल्या त्यात कसं आहे, हे जे त्याच ते तेवढंच वाढलंय, पण याला थोडं फुल कमी आहे आणि त्याला जास्त आहे, एवढाच फरक आहे, बाकी काही नाही.
हा, तर एक वेळ तिकडले आणखीन एका फांदीला जाऊन आपण पाहू.
बस.
हे बघा पाटील, आता याची कुठलीही तुम्ही फांदी घ्या, हे बघा एक ढाळा पहा आता याचा, हे बघा.
हो हो, जास्त आहे,
आणि हे बघा, सरासरी हे दोन कांड्यामधलं ह्याचं अंतर पूर्ण आता हे बघा, हे पूर्ण जवळ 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 आलेलं आहे.
बरोबर. होय,
आणि त्याचं जे आहे ते, आणि त्याची कळा पण बघा, बघा ग्रीनेसपणा पूर्ण हिरवेगारपणा आहे.
हो, बरोबर बरोबर, हो हो हो,
आणि तिकडला पहा रखरख वाटायला, जेवढं हिरवगार म्हणताना तेवढं अन्नद्रव्य शोषल्या जाते झाड आणि ते पीक तिथं उत्पन्न आपला जास्त येते त्याच्यामधून.
बरोबर, जास्त जास्त.
धन्यवाद.